शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन सर यांनी काँग्रेस सोडून शिवसेनेत प्रवेश केला गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन सर यांनी काँग्रेस सोडून शिवसेनेत प्रवेश केला यावेळी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या माजी सभापती अनिता मोहन वनखंडे युवा नेते सागर वनखंडे भाजपचे माजी तालुका अध्यक्ष शंकर शिंदे आदी नेते व कार्यकर्ते यांचा प्रवेश देखील झाला भाजप सोडून काँग्रेसमधून विधानसभा लढवण्याची इच्छा होती मात्र मिरज विधानसभेची जागा महाविकास आघाडीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला गेली त्यानंतर त्यांनी माघार घेतली मनखंडे सर काँग्रेसमध्ये सक्रिय होते मात्र काँग्रेसमध्ये अंतर्गत संघर्षाला कंटाळून अखेर ते शिवसेना एकनाथ शिंदे गटात सामील झाले यावेळी उदय सामंत यांनी त्यांना शब्द दिला की सरांना आलेला खोटो अनुभव यापुढे येणार नाही शिवसेनेत गोडच अनुभव यापुढे येईल असे मंत्री सामंत म्हणाले तसेच तुम्हाला पक्ष संघटनेत नक्की मोठेच पद दिले जाईल असे ही त्यावेळी आवर्जून म्हणाले वनखडे साहेबांच्या निमित्तानं शिवसेनेची म्हणजे धनुष्यबाणाची ताकद आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे आणि म्हणून पक्षाच्या वतीनं आणि विशेषतः साहेबांच्या वतीनं की वनखडे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो आणि वनखडे साहेब शिंदेसाहेबांच्या वतीनं आपल्याला शब्द देतो तुम्हाला अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही तुम्ही आता साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला सुरुवात केलेली आहे त्याच्यामुळे तुमच्या मनातल्या सगळ्या राजकीय इच्छा माननीय शिंदेसाहेब पूर्ण करतील हा देखील त्यांचा एक सहकारी म्हणून तुम्हाला मी शब्द देतो शेवटी काम करत असताना तुम्हाला राजकारणामध्ये आलेले अनुभव हे शिवसेनेकडनं आणि माननीय एकनाथ शिंदेसाहेबांकडून येणार नाही त्याची खात्री देखील आम्हाला आहे कारण माननीय शिंदेसाहेब हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे ग्रामीण भागातलं मोठं झालेलं नेतृत्व आहे आणि शाखा प्रमुखापासून मुख्यमंत्री झालेलं नेतृत्व आहे त्याच्यामुळं आपल्याकडे आलेल्या पक्षातल्या दुसऱ्या पक्षातल्या नेत्याला कशा पद्धतीची सन्मानाची वागणूक द्यायची हे पूर्ण ज्ञान माननीय एकनाथ साहेबांना आहे आणि म्हणून त्यांच्या वतीनं त्यांनी जे मला सांगितलं आहे ते देखील या ठिकाणी मी जाहीर करतो पक्षाची निवडणूक असल्यामुळं काही गोष्टी जाहीरपणानं मला इथं बोलता येत नाही परंतु भविष्याच्या कालावधीमध्ये नक्की विरज सांगली कुकवाड महानगरपालिकेच्या पदाधिकारी म्हणून तुमची जी नियुक्ती करण्याची तुमच्या मनातली शहाणी माननीय एकनाथ साहेबांचा आदेश आहे त्या पद्धतीने ती नियुक्ती केली जाईल हा आम्ही तुम्हाला दिलेला विश्वास आहे तुम्हाला मागचा अनुभव येणार नाही कारण त्यांचे सहकारी इथं असताना सांगतो की ते आता आम्हाला सांगत होते की मागचा अनुभव कटू आहे पण मागचा अनुभव कटू असल्यामुळेच तुम्ही इकडे आला आहे त्याच्यामुळे इकडचा सगळा अनुभव तुम्हाला जर गोड असणार आहे तिची चिंता करण्याची अजिबात आवश्यकता तुम्ही साहेबांच्या मला ताकद उभी करा साहेबांची पूर्ण ताकद की तुमच्या मागं उभी असेल हा शब्द देण्यासाठी खरं तर मी असेल सुभाष भैया असतील आम्ही इथं उपस्थित आहोत पद शेवटी साहेबच देणार आहेत साहेबांनी जाहीर केलं आहे त्याच्यामुळे दुसऱ्या कोणाचीही त्याच्यामध्ये आडकाठी असण्याचं काही कारण नाही आणि साहेबांनी केलेला आदेश हा कोणीही मोडत नाही ही आमच्या शिवसेनेची प्रथा आणि परंपरा आहे त्याच्यामुळं सहकार्यानं देखील मला विनंती करायची आहे की तुम्ही कुठचीही शंका कुशंका मनामध्ये ठेवू नका जे साहेबांनी सांगितलेलं आहे तेच या पक्षामध्ये होतं त्याच्यामुळं पुढं जाऊन काय वेगळं होईल अशी देखील जर कोणाच्या मनामध्ये शक्यता असेल तर ते, दे ते देखील मना दे शंका मनामध्ये दे, होण्याची काय आवश्यकता नाही आज संग्रहाय आमच्यासोबत काम करायला एक महिन्यापासून आलेले आहे त्याला देखील अनुभव आहे की माननीय साहेब कशा का पद्धतीनं कार्यकर्त्याला सांभाळतात कार्यकर्त्याच्या मागं कुटुंब प्रमुख म्हणून दाखद उभी करतात ते त्यांनी देखील एक महिन्यामध्ये अनुभव घेतलेला आहे त्याच्यामुळं साहेब अजिबात चिंता मला ठेवू नका तुमच्या चिरंजीवांना देखील विनंती करेल की आता त्यांना देखील युवा पिढी म्हणून ही संघटना आता पुढे वाढवायची आहे त्यामुळं कुठची मनात शंका न ठेवता अगदी शुद्ध मनानं तुम्ही साहेबांबरोबर काम करायला सुरू करा तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील हा शब्द साहेबांचा सहकारी म्हणून देतो आणि रत्नागिरीमध्ये देखील आमच्या वर्षातही शिवसेनेमध्ये म्हणजे एकनाथ साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं त्याबद्दल वर्षाताईंचं देखील मी मनापासून कौतुक करतो त्यांचं अभिनंदन करतो त्यांचं स्वागत करतो आणि वनकडे साहेब उद्यापासून मिरज सांगली कुपवाड महानगरपालिकेमध्ये आपल्याला विचारात घेऊनच तिथला नगराध्यक्ष किंवा महापौर झाला पाहिजे अशा पद्धतीची संघटना बांधायला सुरुवात करा आणि सगळे सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली याबरोबरच हे बातमीपत्र संपले पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात तोपर्यंत नमस्कार